काल शहराचे आपल्या अ, नगरपालिकेची प्रारूप यादी जाहीर झालेली आहे. त्या यादीच्या संदर्भात ज्या काही त्रुटी आहेत त्या संदर्भात आज आपली ही पत्रकार परिषद आहे. भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष आणि प्रवक्ते अमित भैया याबद्दल पुढील संवाद साधतील.
सर्वांचं, सर्व पत्रकार बांधवाचं भारतीय जनता पार्टी शहर मंडळाच्या वतीनं खूप खूप स्वागत. पहिल्यांदा मी दिलगिरी व्यक्त करतो सर्व पत्रकार बांधव बांधवाची, थोडासा उशीर झाल्यामुळं माफ करा. उबाठा गटाने जे प्रेस घेतली त्या प्रेसमध्ये दावा असा केलेला आहे की मतदारसंख्या वाढली, वाढली तर वाढली, निश्चित वाढलेली आहे, परंतु आमच्याकडे काही पुरावे आहेत. एका एका व्यक्तीचे एका एका मतदार यादीमध्ये तीन तीन नाव आहेत, दोन दोन तीन तीन नाव आहेत, आम्ही मार्क करून दाखवलेले आहेत. पण एका एका यादीमध्ये आता हे विधानसभा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस आहे, यांचं एका यादीत तीन वेळेस नाव असून पाचच्या यादीमध्ये पण नाव आहे, सातच्या यादीत पण नाव आहे आणि प्रभाग क्रमांक आठच्या यादीत पण नाव आहे. हे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की अशी संख्या हे वाढलेली दिसती तर प्रशासनाच्या काही चुका असतील तर प्रशासनानं त्या दुरुस्त कराव्या, यासाठी आमचे नेते भारतीय जनता पार्टीचे दत्ता पेठे यांनी दुपारी प्रभाग क्रमांक चौदा आणि पंधरा संदर्भात हा मुख्याधिकारी महोदयांना, जिल्हाधिकारी महोदयांना हे अर्ज दिलेला आहे. आणि या अर्जामध्ये एकट्या दत्ता पेठेच्या किंवा भारतीय जनता पार्टीच्या सह्या नसून उबाठा सोडून सर्व पक्षाच्या सह्या आहेत. मग हे आम्ही जर केलं असतं किंवा आमच्या नेत्याच्या सांगण्यावरून केलं असतं, आमच्या नेत्याने का अर्ज दिला असता? हे महत्वाचा मुद्दा. खोटं बोल पण रेटून बोल हे उबाट्याची सवय जा कधीच जाणार नाही. भारतीय जनता पार्टीचं वातावरण पाहता त्यांच्या पायाखाली वाळून सरकलेली आहे, त्यांना पराभव समोर दिसत असल्यामुळं यांनी आमच्यावर असे आरोप चालू केलेले आहेत. एवढं बोलतो.
तुम्ही म्हणताय समाज पक्षाने आक्षेप घेतले, त्यांच्या पाया पायाखालची वाळू सरकली तुम्ही सांगा.
हो, नाही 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 त्यांच्या
तुमचं मत काय आहे? त्यांनी जे निवेदन दिलं तेरा चौदा संदर्भात दिलं, ते विषय काय नेमका ते समजून सांगा आम्हाला.
हो दिलं ना. नाही मी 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 उत्तर काय देतोय तुम्ही नीट ऐका की आमच्या जर हातात असलं असतं किंवा आम्ही जर काही केलं असतं काळबेरं तर आमच्या नेत्यांनी, आमच्या नगरसेवकांनी अर्ज केला असता का? प्रशासनाच्या चुकी आहेत तर आहेत, आम्ही नाकारत नाहीत. प्रशासन त्याचं काम करतंय. प्रशासनानं कशासाठी मुदत वाढ मुदत दिलेली आहे आपल्याला? पाच दिवसाची मुदत कशासाठी दिलेली आहे आपल्याला? ते दुरुस्ती अर्ज करण्यासाठी, आक्षेप नोंदवण्यासाठीच ना. मग आक्षेप नोंदवा, त्यांनी बी नोंदवा, आम्हीही नोंदवतोय. काही चुका असतील तर प्रशासन जबाबदार आहे त्याला, परंतु भारतीय जनता पार्टीचा याच्यामध्ये कुठलाही हात नाही. या उलट मी म्हणेन की दोन हजार बावीस साली कैलास पाटील आमदार, नगराध्यक्ष, तत्कालीन नगराध्यक्ष मकरंदराजे निंबाळकर यांच्या काळात प्रचंड भ्रष्टाचार करून ही याद्या बनलेली आहे आणि लोकसंख्या ह्यामध्ये मतदार संख्या वाढवलेली आहे.
तुमचा आक्षेप काय आहे ते सांगा पहिलं. आक्षेप काय आहे ते सांगा तुम्ही.
प्रभाग रचना जी झालेली आहे, प्रभाग रचना.
ते सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली झालेले आहे आणि त्यामध्ये जी गाईडलाईन असते की रस्ता ओलांडून प्रभाग रचना नसावी, नदी ओलांडून प्रभाग रचना नसावी.
हा बरोबर, आपला प्रश्न बरोबर आहे, त्याला उत्तर देतो मी. प्रभाग रचना ही दोन हजार बावीस ला झालेली आहे, तेच प्रभाग रचना इथं राहिलेली आहे, त्याच्यामध्ये थोडाही बदल दिसत नाही. असेल तर सुचवा.
त्यामध्ये त्यामध्ये मतदारसंख्या कशी वाढली?
मग मतदारसंख्या वाढली तर ते डबल नाव आलेले आहेत, काय काय हे आहेत.
नाही, लोकसंख्येपेक्षा तीन तीन हजार ना.
नाही नाही एक मिनिट ऐका तुम्ही, मी इथं पुरावे सहित तुम्हाला दिले, आमच्याकडे पुरावा आहे ना. काय प्रशासनाचा घोळ आहे, प्रशासनाकडनं काही चुका झाल्या असतील तर प्रशासनाचा बघावं, प्रशासनाचा विषय आहे, थोडीच आमचा विषय आहे. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्त्यांचं नाव वाढवले नाहीत
नाही नाही त्यांचं पण प्रशासनाकडे
तुमचा आक्षेप कशाला आहे नेमका ते सांगा पहिलं.
कुणाचा, ते त्यांनी तुम्ही त्यांनाच विचारा ना, आक्षेप कशाला
त्यांनी जी ब्रेक घेतली ना, त्यांनी ब्रेक घेऊन त्यांचा आक्षेप काय आहे ते सांगितलंय.
सांगितलं ना.
तुमचा नेमका आक्षेप काय आहे ते
नाही ना, त्याने जो आमच्यावर आरोप केलाय त्याला ते आम्ही खंडन करतो त्या आरोपाचं. आमच्यावर जो आरोप केलाय भारतीय जनता पार्टी किंवा सत्ताधाऱ्यांनी वाढवलं तर आम्ही देखील त्यांच्यावर आरोप करतो की दोन हजार बावीस ला ह्यांनीच याद्या बनवल्या आणि ते यांच्याच काळात ह्या याद्या झालेल्या आहेत.
मतदारांना जे त्रास होणार आहे, तुमची सीमा ओलांडून नाव टाकण्यात आले, त्यावेळेस तुम्ही आक्षेप घेतला होता का?
नाही झालं पाहिजे.
त्यावेळेस आक्षेप घेण्याची तारीख शेवटची होती, त्यावेळेस घेतलेला होता का? कारण आता मतदारांना खूप त्रास होणार.
आम्ही आक्षेप सारखंच घेतो ना, घेतलेत ना, आता सुद्धा आम्ही आक्षेप घेतलेत, आमचे आक्षेप सुरू आहेत आता पण. आम्ही जे स्थलांतरित झालेले आहेत किंवा दुसरीकडे इकडे घेतले यायला लागले, आमचे त्याच्यावर काम सुरू आहे. अजून चार दिवसाची मुदत आहे, पाच दिवसाची, त्याच्यामध्ये जर आम्ही आक्षेप घेतले ना तर आमचे आक्षेप नसतील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तर तुम्ही समजून जा.
तीन दिवसाची मुदत राहिलेली आहे आणि बल्कमध्ये आक्षेप घेणार नाही प्रशासनाने असं कळवलंय. त्यावर तुम्ही काय उपाययोजना बल्कमध्ये आक्षेप स्वीकारले जाणार नाही आणि प्रत्येक अर्जासोबत प्रत्येकाचा आधार कार्ड आणि मतदान कार्ड पाहिजे.
काय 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 कळवलं? बर, हो,
जेवढे आक्षेप आता नोंदवले ते बल्कमध्ये नोंदवता येणार नाही. त्यावर तुम्ही काय पुढं हे करणार आहे?
नाही नाही, प्रशासन प्रशासनाला विनंती करावं लागेल आणि त्यांनी आक्षेप नोंदवून घेतलेच पाहिजेत. या मताचे आहेत त्यांनी.
त्यांचा हा विषय तुमचा त्यांनी पण तोच आक्षेप नोंदवलेला आहे.
आजचं म्हणणं असं आहे, तेरा प्रभाग मधला मतदार तेरा तेरा प्रभाग मधला मतदार हा एकोणीस मध्ये जोडला गेला.
एक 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 जण एक एक जण आहे ना, मग मी सांगतो ना, पुराव्यानिशी सांगतो ना. एका मी आता तुम्हाला एक उदाहरण दिलं ना इथं, हा,
तर तर एक मिनिट, तुम्ही भाजप म्हणून बोलताय की प्रशासक निवडणूक विभाग म्हणून बोलताय का
आम्ही भाजप म्हणून बोलतोय, त्यांची चूक जर असेल तर त्यांना ती चुकीची दुरुस्ती करावी लागेल, या मताशी मीही सहमत आहे.
होणार आहे का तीन दिवसात?
आता मी का प्रशासक नाही ना, मी सांगायला प्रशासक नाही, मी भारतीय जनता
नाही ना, तुम्ही आता
पुरावे देताय तुम्ही, पुरावे देताय तुम्ही, नेमके पुरावे कसे द्यायला लागले?
पार्टी शहर मंडळ अध्यक्ष नाही ना, पुराव्याचे देतोय की त्यांच्याकडून चुका झाल्या, त्या चुका झाल्या त्या त्यांच्याकडनं प्रशासनाकडनं, त्या चुका दुरुस्ती कराव्या त्यांनी.
प्रशासनाने चुका दुरुस्ती नाही केल्या तर तुमची पुढील भूमिका काय राहणार?
ना ना आम्ही पण तक्रारी करू ना निवडणूक आयोगाकडे, भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही तयारी करू.
दोन विषय आहेत त्याच्यामध्ये. प्रशासनाचं म्हणणं असं आहे की नोंदणी किंवा सरसकट हे करण्यापेक्षा काही नावं स्पेसिफिक दिली तर ते आक्षेप ग्राह्य धरले जातील आणि ती नावं डिलीट केली जातील.
आणि मुळात
मग अशी नावं शोधणार कोण आणि देणार कोण?
नाही नाही
त्याला दुसरा प्रश्न आहे, त्यांनी जी प्रेस घेतली ती तुमच्या विरोधात प्रेस नाहीच आहे. ही प्रेस घेतली प्रशासनाच्या कारभाराच्या विरोधात.
नाही नाही ते त्यांनी त्याच्यामध्ये म्हणले ना, नाही नाही त्यांनी ते बोललेत ना हे सत्ताधाऱ्यातनी दबावापोटी म्हणते,
ते अनुषंगाने तुम्ही पक्ष म्हणून काय करणार?
सत्ताधाऱ्याच्या दबावापोटी ते बोलले ते बोलले त्याच्यामुळे मी त्याला उत्तर दिलं. हे
हा हा विषय वेगळा राहिला, पण ते मतदार यादीमध्ये जे घोटाळा ते म्हणले की अं, मतदार कमी जास्त झालाय आणि प्रारूप याद्या वेगवेगळ्या दिल्या, ते प्रशासनाने झाले, ते तुम्ही पण ते पण पुरावे देतो म्हणून सांगायला लागला तुम्ही.
ते प्रशासनाचं काम आहे.
जेव्हा त्यांनी प्रश्न विचारला की तेरामध्ये म्हणजे नाव पहिले तेरामध्ये होतं आणि गणेश त्याला मतदान केले, त्याच्यावर तुम्ही पुरावे द्यायला लागला, ते प्रशासनाचं म्हणणं काय नाही,
नाही नाही मी काय सांगतोय मी काय सांगतो तुम्ही विषय ऐका ऐका मी नाही पुरावे काय देतोय तुम्ही लक्षात आले का? एका एका मतदार यादीमध्ये एका एका व्यक्तीचे चार चार नाव आहेत, याचा पुरावा दिलाय तुम्हाला मी. हा, त्याच्यामुळे आकडा वाढवू शकतो ना. समजा एका एकाच्या घरचे जर चार चारचं नाव वाढायला लागले तर त्याचं वाढू शकतो,
तो हा आक्षेप योग्य आहे. तुम्ही जी मांडलाय की
एक जून दोन हजार पंचवीस पर्यंत मतदार नवीन नोंदणी जे ज्या लोकांनी केली भारत निवडणूक आयोगाकडे,
त्यांची पण नाव आहे.
तुम्ही आता
ती यादी गृहीत धरली भारत निवडणूक आयोग एक जून दोन हजार पंचवीस पर्यंतची, त्यामुळे मतदार वाढले.
तीन वर्षात
त्याच्यामुळे पण वाढले असतील ना.
तुमच्या पक्षावर जे आरोप केला त्यांनी की तर, अं, सरकारच्या दबावापोटी ते अं, फेरबदल केलाय, तो आक्षेप तुम्ही
तुम्ही आता
फेटाळा.
फेटाळलाय. पण बाकीच्या जे गोष्टी झाल्या, मतदार कमी जास्त झाले, त्याबद्दल तुमचं काय मत आहे ते सांगू शकता.
हा, एक प्रशासनानं बिलकुल चुका केलेल्या आहेत काय या मताशी मी सहमत आहे. प्रशासनानं त्या चुका दुरुस्त कराव्या या मताशी आम्ही आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते आम्ही निवडणूक आयोगाकडे किंवा जिल्हाधिकारी महोदयाकडे तक्रार करणार आहे.
तुम्ही आता निवडणूक आयोगाचा विषय काढला म्हणून एक प्रश्न विचारतोय की तुळजापूर विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या वेळी जवळपास सहा हजार नावं फॉर्म सहा नंबर भरून बोगस नोंदण्यात आली आणि निवडणूक आयोगाने तो गुन्हा दाखल केला, त्याचा तपास होत नाही. एक पक्ष म्हणून तुमची काय भूमिका असणार आहे आणि तुमची लोकशाही म्हणून काय
नाही नाही ती न्यायालयीन प्रक्रिया आहे, न्यायालयीन प्रक्रिया होत राहील, त्यांचं त्यांचं काम ते करत आहेत.
तपास तपास झालेला नाहीये, त्याच्यात तपासच सुरू झालेला नाही, आरोपी निष्पन्न होत नाही, त्याच्यावर काय भूमिका आहे पक्ष म्हणून काय भूमिका आहे?
काय झालं नाही? तपास सुरू झाला नाही, काय त्याचा पाठपुरावा करू आपण. हा, ते सत्य समोर आलं पाहिजे.
एक मिनिट संतोषजी, तो विषय पूर्णतः वेगळा आहे.
काय
नाही नाही
नाही
ऐका ऐका ऐका,
नाही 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 निवडणुकीशी
ना, असू द्या,
आता
निवडणुकीशी निगडीत आहे.
त्यांनी निवडणूक आयोगाचा विषय काढला की निवडणूक आयोग जर एकीकडे, ऐका अध्यक्ष माझा ऐका, निवडणूक आयोग जर गुन्हा दाखल करत असेल आणि त्याचा तपास जवळपास एक वर्ष होत नसेल तर त्या विषयात पक्ष म्हणून काय भूमिका घेतली
थांबा ना एक, मग आमचं ऐका ना. हो बरोबर आहे, निवडणूक आयोगाकडे आम्ही देणार आहे.
कारण आम्ही पण.
ना? जसं तुम्ही आज प्रशासनावर हे करताय.
नाही नाही, प्रत्येक बोगस मतदारावर कारवाई झाली पाहिजे हे आमचंही म्हणणं आहे. प्रत्येक बोगस मतदारावर कारवाई झाली आमचं म्हणणं आहे. एक सूचना आता मी ऍडिशन करतो अमित भैयाला की प्रशासनाचा जो गोंधळ झाला तर गोंधळ झालेला आहे भैयाने सांगितलं, आणि त्यात काय तांत्रिक चुका पण आहे. ह्या याद्या आता जे अं, महाविकास आघाडीने सांगितले बोगस आहे, आमच्या दबावाखाली.